नमस्कार, आज आपण पाहणार आहोत नॅशनल स्पोर्ट्स अवॉर्ड 2024बद्दल. तर नुकतेच 2024चे राष्ट्रीय खेल पुरस्कार जाहीर झालेले आहेत. 17 जानेवारी 2024ला राष्ट्रपतींच्या हस्ते राष्ट्रपती भवनामध्ये या सर्वांना अवॉर्ड्स दिले जाते. ठीक आहे. तर मग हे अनाऊन्स करण्याचं काम असतं Ministry of Youth Affairs and Sports यांचं. सगळे स्पोर्ट्सचे मामले हे पाहतात. नॅशनल स्पोर्ट्समध्ये जर पाहिलं तर काही प्रमुख प्रमुख अवॉर्ड आहेत. जसं सर्वात प्रथम येतं मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्कार, त्यांच्यानंतर येतात अर्जुन पुरस्कार, त्यानंतर राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार, त्यासोबतच द्रोणाचार्य हा एक पुरस्कार असतो आणि MAKA trophy एक असते. ठीक आहे, MAKA. तर हे काही महत्त्वाचे पुरस्कार असतात राष्ट्रीय खेळ पुरस्कारामध्ये. तर आपण सर्वप्रथम पाहू मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. पहा, हे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार हा जर बघितला तर हा भारतातील सर्वोच्च खेळ पुरस्कार आहे. हा भारतातील सर्वोच्च खेळ पुरस्कार आहे. हा पुरस्कार देत असताना त्या पुरस्कारामध्ये एक मेडल दिलं जातं, त्यासोबतच एक सर्टिफिकेट दिलं जातं, प्रमाणपत्र, आणि 25 लाख रुपये असं रोख कॅश दिली जाते या अवॉर्डसोबत. ठीक आहे, हे असं असतं पुरस्कारामध्ये. हा पुरस्कार 1991-92 पासून सुरुवात झालेला आहे. पहिले पुरस्कार विजेते होते विश्वनाथन आनंद. हे एक चेस चॅम्पियन आहेत, हे आपल्याला माहिती आहे. चेस या खेळाशी त्यांचा संबंध होता विश्वनाथन आनंद यांचा. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार याचे जे पूर्वीचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, त्याचा बदल ऑगस्ट 2021मध्ये मोदी गव्हर्नमेंटने त्याचं नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं बनवण्यात आलं. कारण मेजर ध्यानचंद हे आपल्या भारतामध्ये जर बघितलं तर हॉकीचे खूप मोठं व्यक्तिमत्व होतं हॉकी या खेळामध्ये. त्यांचं कर्तव्य असं की ऑलिम्पिक मेडलिस्ट होते ते. 1928, 1932 आणि 1936 या तिन्ही ऑलिम्पिकमध्ये भारताच्या हॉकी टीमला गोल्ड भेटलं होतं, त्यामध्ये त्यांचा प्रमुख वाटा होता. एवढंच नाही तर भारताची जी हॉकी टीम होती आपली हॉकी टीम 1928 ते 1956 अशी एकूण लगातार 6 गोल्ड, लगातार 6 ऑलिम्पिकचे गोल्ड हे आपल्या भारतीय हॉकी टीमने जिंकलं होतं. त्यामध्ये ह्या 3 एडिशन्समध्ये मेजर ध्यानचंद यांचा प्रामुख्याने वाटा होता. त्यासोबतच 1928 आपण म्हटलं, 1928 ते 56पर्यंत 6 गोल्ड जिंकले होते आपल्या हॉकी टीमने. फक्त 1960ला आपल्याला गोल्ड जिंकता आलं नाही. पुन्हा 1964ला आपल्या हॉकी टीमनं गोल्ड जिंकलं आणि 1980च्या आसपास आणखी एक गोल्ड जिंकलं. असे एकूण आतापर्यंत आपल्या हॉकी टीमकडे 8 गोल्ड आहेत आणि ब्रॉन्झ वगैरे तर ते जिंकतच असतात. ठीक आहे, तर मग हे असं आपल्या हॉकी टीमबद्दल होतं. मेजर ध्यानचंद यांचा जन्म जर बघितला तर 29 ऑगस्ट 1905 या रोजी झाला होता आणि त्यांचा जन्मदिवस 29 ऑगस्ट हा नॅशनल स्पोर्ट्स डे म्हणून साजरा केला जातो भारतामध्ये.
ठीक आहे, तर मग आता आपण 2024चे विनर्स पाहूया. त्यामध्ये सर्वप्रथम नाव आहे डी गुकेश यांचं. यांचं नाव सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे, तुम्ही ऐकलं असेलच. यंगेस्ट वर्ल्ड चेस चॅम्पियन आहे ते D Gukesh, youngest world chess champion. ठीक आहे, तर डिंग लिरेन नावाचे एक दुसरे चेसपटू होते, त्यांना मात देऊन ते वर्ल्डचे चेस चॅम्पियन बनलेले आहेत, ते पण यंगेस्ट. ठीक आहे, दुसरे आहेत मनू बाकर, यांना पण तुम्ही ओळखत असाल. ऑलिम्पिक जे झालं होतं आपलं ऑलिम्पिक 2024, ज्याला आपण पॅरिस ऑलिम्पिक म्हणतो, कारण त्यांचं आयोजन फ्रान्समध्ये झालं होतं. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू बाकर यांनी भारताला ब्रॉन्झ जिंकून दिलेलं आहे. ठीक आहे, एक नाही दोन दोन ब्रॉन्झ जिंकले त्यांनी. एक आहे 10 मीटर एअर पिस्तोल सोलोमध्ये वुमेनमध्ये आणि दुसरं आहे 10 मीटर एअर पिस्तोल मिक्स्डमध्ये. त्या मिक्स्डमध्ये ते सरबजीत सिंग यांच्यासोबत त्यांनी एक ब्रॉन्झ जिंकलेला आहे शूटिंग या खेळामध्ये. खेळ लक्षात ठेवायचा, हे विचारू शकता. तिसरे आहेत हरमनप्रीत सिंग, हे पण हॉकीशी संबंधित आहेत. यावर्षी पण हॉकीने आपल्याला ब्रॉन्झ जिंकून दिलेला आहे. ठीक आहे, आणि चौथे आहेत प्रवीण कुमार, हे पॅरा ॲथलीट आहेत. ठीक आहे, तर मग असे महत्त्वाचे चार नाव आहेत 2024चे. मेजर ध्यानचंद, एक आहे डी गुकेश, दुसरे आहेत मनू बाकर, तिसरे आहेत हरमनप्रीत सिंग आणि चौथे आहेत प्रवीण कुमार. ही महत्त्वाचे चार नावे लक्षात ठेवायचे. यानंतर पुढचा अवॉर्ड आहे राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार. हा अवॉर्ड खेळाला ज्यानं प्रोत्साहन देतं अशा अशा संस्थेला किंवा अशा लोकांना दिला जातो. तर यावेळेस Physical Education Foundation of India म्हणजे PFI, Physical Education Foundation of India PFI यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर राष्ट्रीय खेळ प्रोत्साहन पुरस्कार फिजिकल एज्युकेशन यांना देण्यात आलेला, लक्षात ठेवायचं. याच्यानंतर पुढचा अवॉर्ड आहे अर्जुन पुरस्कार 2024चा. तर यावेळेस जर पाहिलं तर 32 जणांना हा देण्यात आलेला आहे. आता या 32च्या 32 लोकांची नावे आपल्याला पाठ करणं काही महत्त्वाचं नाही आहे. ठीक आहे, कारण आयोग एवढं विचारणार नाही आहे, काही महत्त्वाचे नावं विचारणारच. जसं श्री स्वप्नील सुरेश कुसळे हे महत्त्वाचं नाव खूप आहे, कारण यांचा संबंध महाराष्ट्राशी येतो. त्यासोबतच यांनी पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये ब्रॉन्झ जिंकून दिलेला आहे भारताला शूटिंग या खेळामध्येच. ठीक आहे, परंतु हे शूटिंगचं त्यांचं वेगळं सेक्शन होतं, मेन्स 50 रायफल 3 पोझिशन याच्यामध्ये त्यांनी शूटिंगमध्ये ब्रॉन्झ जिंकून दिलेले आहे आणि ते महाराष्ट्राचे असल्यामुळं MPSC एक्झाममध्ये याच्यावर प्रामुख्याने भार असणार. त्यानंतर दुसरं नाव होतं अर्जुन पुरस्कारामध्ये सरबजोत सिंग, हे होते हरियाणाचे, त्यांनी पण ब्रॉन्झ जिंकलेलं आहे मिक्स्ड 10 मीटर पिस्तूलमध्ये. आपण मगाशी म्हटलं होतं मनू बाकर, मनू बाकरनी 2 मेडल जिंकले होते, त्यामधलं जे मिक्समध्ये जे त्यांनी मेडल जिंकलेलं आहे ते यांच्यासोबतच सरबजीत सिंगसोबत जिंकले. ठीक आहे, तर मग हे दोन व्यक्ती होते महत्त्वाचे, स्वप्नील सुरेश कुसळे आणि सरबजीत सिंग. असं तर 32 जणांना देण्यात आलेलं आहे, त्यातले हे दोन महत्त्वाचे होते. अर्जुन पुरस्कार 1961 पासून सुरू झालेला आहे.
आणि अर्जुन पुरस्कारामध्ये दोन सेक्शन असतात. एक असते रेग्युलर सेक्शन, या रेग्युलर सेक्शन देण्यात आलेलं आहे ह्या लोकांना, आणि दुसरं असतं life time section. Life time सेक्शनमध्ये दोन व्यक्ती आहेत ज्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. पहिले आहेत श्री सुचा सिंग आणि दुसरे आहेत श्री मुरलीकांत राजाराम पेटकर. हे पॅरास्विमिंगचे निगडीत आहेत. ठीक आहे, यांच्या नावावरून तुम्हाला समजू शकतं की हे महाराष्ट्रीयन असतील, तर याबद्दल पण माहिती काढून ठेवा. त्याच्यानंतर पुढचा पुरस्कार आहे द्रोणाचार्य पुरस्कार. जसं अर्जुन आपल्याला माहिती आहे एक सर्वोत्कृष्ट धनुर्धार होते. ठीक, तर मग त्यांचे कोच होते द्रोणाचार्य, बरोबर, त्यांना शिकवणारे. तर मग हा द्रोणाचार्य पुरस्कार हा खेळाशी संबंधित असलेल्या व्यक्तींशी जे कोच व्यक्ती आहेत त्यांना भेटतो. ठीक आहे, तर मग हा द्रोणाचार्य पुरस्कार 2024 रेग्युलर कॅटेगरीमध्ये देण्यात आलेला आहे. पहिले आहेत दीपाली देशपांडे, त्या शूटिंगमध्ये भेटलेला आहे त्यांना. दुसरे आहेत श्री सुभाष राणा, त्यांना पॅरा शूटिंगमध्ये, आणि तिसरे आहेत श्री संदीप सांगवान, त्यांना हॉकीमध्ये भेटलेला आहे. ठीक आहे, तर मग द्रोणाचार्य पुरस्कार हे तीन व्यक्ती लक्षात ठेवा. आणि लाईफ टाईम दोघाला भेटलेला आहे. एक आहे एस मुरलीधरन, बॅडमिंटनशी निगडीत होते, आणि अर्मांदो अग्नेलो कोलाको हे फुटबॉलशी निगडीत होते. हे पण भारतीयच आहेत, यांना पण हा पुरस्कार भेटलेला आहे द्रोणाचार्य. ठीक आहे, याच्यानंतर सर्वात लास्टचा पुरस्कार आहे आपला राष्ट्रीय खेळ पुरस्कारामध्ये MAKA मका, त्याला काय म्हणतात, मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी आहे. ही ट्रॉफी आहे 2024ची. हे स्पोर्ट्समध्येच वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी एकमेकांमध्ये येऊन काही खेळ खेळतात <clears throat> भारतभरच्या सर्व युनिव्हर्सिटीज, मग त्यामधून हा पुरस्कार दिला जातो. तर यावेळेसची विनर आहे चंदीगड युनिव्हर्सिटी नंबर 1, दुसरी आहेत लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटी, ही पंजाबची आहे, तिसरी आहे गुरु नानक देव युनिव्हर्सिटी. ठीक आहे, जर 2023ची ही गुरु नानक देव युनिव्हर्सिटी जर बघितली तरी 2023ची विनर होती, त्यावेळेस 3 नंबरला आलेले आहे. <clears throat> ठीक आहे, तर मग हे काही महत्त्वाचे राष्ट्रीय खेळ पुरस्कार होते 2024चे, लक्षात ठेवायचे. हे कधीही परीक्षेमध्ये विचारू शकता. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.